नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि हा आहे लासूरचा बैल बाजार. आता लासूर बाजार बैल बाजार भरण्यासाठी सुरुवात होत आहे. तर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला व्हिडिओ स्टार्ट करूया. काय काय बैलांची या?
सांगायला पासष्ट हजार.
पाच हजार. किती जाती आहे?
चार सहा.
चार सहा. कामाला कसे आहे?
कामाला कुठं बी हाकून घेऊ बाट्या.
कुठे बी कामाला वा तुम्ही, फुल गॅरंटी आहे.
हा, मारा नाही पुरी गॅरंटी. हो, चल चल.
तर पुढे घ्या बैलांना. बघा मित्रांनो, एक नंबर कामाची बैल जोड आहे, गावरान आहे. बघा मागून पुढून बघा बैल तुम्ही. भाऊ काय ना आपलं आलं अल्ला.
दयानंद आल्हाट, महालगाव.
भाऊ आपला फोन सांगा बरं.
नव्याण्णव बावीस बत्तीस झिरो तीन अडुसष्ट.
बघा मित्रांनो, मित्रांनो तुम्हाला हा बैल जोड आवडला असेल त्यांना आवश्यक कॉन्टॅक्ट करा. खाली नंबर दिला. काय काय बैलांची या?
एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार. किती जाती आहे?
कडदाते.
कर जाते. कामाला कसे आहे?
सगळ्या कामात चालू आहे.
पुढे घ्या का बैलांना. बघा मित्रांनो, एक लाख दहा हजार रुपये बैलांची किंमत आहे आणि बैल कामाला एक नंबर आहे, चंचल आहे, सर्व बोलीमध्ये आहे.
अच्छा, झालं बरं का व्हिडिओ कॅसेटमध्ये.
आलते ना? आलते का फोन?
तीन गावचा सरपंच आहे माणूस.
हो, तीन गावाचा का?
हा, तीन गावचा सरपंच.
हो, आपलं नाव काय?
बाबासाहेब कुरकुटे, जातेगाव टेंभी.
बाबासाहेब. कुठले आपण? जाते गाव. फोन सांगा बरं.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणपन्नास त्र्याण्णव अठ्ठावीस.
हां हां हां. मित्रांनो, कामाची बैल जोडे लागत असेल तर आवश्यक यांना कॉन्टॅक्ट करा. याची किंमत आहे पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार.
किती जाते या?
करतात.
कर जाते. कामाला कसे आहे?
सगळ्या कामाला चालू.
सर्व कामाला चालू आहे. बघा मित्रांनो, सर्व कामाला चालू आहे. एक नंबर बैल जोड आहे. बघा मागून पडून मी दाखवतोय. कुठले आपण?
टाकळी, राजराय टाकळी.
कुठले?
राजराय टाकळी.
फोन नंबर सांगा बरं.
ऐंशी दहा सोळा पंचवीस पंच्याहत्तर.
हां हां. बघा मित्रांनो, कामाची बैल जोड आहे, लागणार कॉन्टॅक्ट करा शकता तुम्ही. सर्व बोलीच होऊन जाईल.
खबर मामू दात देऊ.
ते गाणं म्हणे.
हे दात आहे बच्चा.
बघा मित्रांनो, सहा दाती आहे.
सहा हजार.
काय काय त्याच्यावाली?
हिचे सांगायला सत्तर हजार आहे.
सतरा हजार आहे. कामाला कसं आहे?
कामाला सगळ्या कामाला फुल गॅरंटी.
सर्व कामाला फुल गॅरंटी. सतरा हे सहा दाती आहे. जात कोणती बैलांची?
हे जर्सी आहे.
जर्शी. बघा मित्रांनो, जर्शी काय आहे बैल आहे, एक नंबर आहे.
कामाला कुठं आणा, फुल गॅरंटी. एक रुपयावर देऊ जोतायला.
चल ठीक आहे, फुल गॅरंटी तुम्हाला सर्व काम गॅरंटी भेटणार आहे बैलांची, उठा बसायची गॅरंटी. भाऊ आपलं कुठले?
भालगाव.
बालगाव. का नाव आपलं आलं?
नजीर शाह.
पुन्हा सांगा बरं.
नव्याण्णव एकवीस छत्तीस चौवेचाळीस पंचेचाळीस.
हां हां. बघा मित्रांनो, कामाचा बैल आहे, लागत कॉन्टॅक्ट जरूर कॉन्टॅक्ट करा यांना.
हो, दात बी दाखवा त्यांची. कसे आहे दाताला? दाताला काढता जरा. दाखवा ना. बघा ना.
बघा मित्रांनो, करतात ते.
काय काय बैलांची या?
नोट बीट देऊ द्या
बैलांची किंमत सांगायला एक लाख साठ हजार रुपये.
या ना, या नोट घ्या, सौदा बघा. याची किंमत बैलांची?
एक पन्नास.
एक पन्नास. किती जाते?
कडदा दे ना.
कर जाते. कामाला कसे?
कामाला ओके दोन्ही गांधी.
तुला पुढे घ्या बैलांना.
घ्या ना.
इकडे घ्या चला.
हा? चल. चल, चल.
काय नाव आपलं वाला?
असलम शाह.
असलम शाह. फोन सांगा बरं.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव ब्याण्णव सत्तर बावन्न.
हम्म? बघ मित्रांनो, कामाचं बैल जोडी आहे, ला आवश्यक कॉन्टॅक्ट करा यांना. काय किंमत भैया?
हा, एकाहत्तर हजार रुपये.
किंमत काय बैलांची या? किती?
एकाहत्तर.
एकाहत्तर हजार. किती जाते हा?
हे सहा दहा त्यांचे करतात.
हा सहा जाते, तो कर जाते. कामाला कसे?
आम्हाला उभा आणून घ्यायचे.
उभा टाकून पुन्हा गॅरंटी.
हा, पूर्ण गॅरंटी.
पुढे बैलांना. बघा मित्रांनो, उभी गॅरंटी पूर्ण बैलांची. एकाहत्तर हजार बैल जोडे. हो का ना आपलं आलं?
भरत पाटेकर.
भरत पाटेकर. बाबा पुन्हा सांगा बरं.
सत्याऐंशी सहासष्ट शेहेचाळीस अठ्ठ्याऐंशी पंच्याहत्तर.
हां हां हां. बघा मित्रांनो, कामाचे बैल जोडे, कॉन्टॅक्ट करा यांना जरूर. बघा मित्रांनो, लाईव्ह सह चालू आहे.
एक लाख साठ हजार रुपये.
एक लाख हजार बोलतोय मालक.
हिशोबान सांगा, हिशोबा हिशोबान सांगा.
बोला तुम्ही, बोला तुम्ही मागा.
नव्वद हजारला
एक पंचावन्नला.
जाऊ दे, पक्की एक लाखाला द्या.
नाही हो.
कामाची गॅरंटी द्या सगळी.
ओके सगळे गॅरंटी. बाया पोरांची बाय कामाची ओके सगळे गॅरंटी.
मग काय फायनल?
फायनल देऊन टाकू एक पन्नासला.
एक पाच लाख बघा,
नाही हो. का हो साहेब?
बघा एक चाळीस.
एक चाळीसला येऊन टाकू तुम्हाला.
बघा, सौ चालू लाईव्ह सौदा करा, कमी असं होऊन जा.
एक पाच लाख. बैल झोपून द्या आज, आजचे दिवस, उद्या पैसे देऊन टाकू.
अहो दोन दिवस हारानंतर पैसे द्या.
बघा मित्र, बाय सौ चालू आहे.
तुम्हाला एक चाळीसला.
एक चाळीस जादा होते हो, लहान माणूस होते.
नाही मग तयार तुम्हाला पेन कुठे आणा त्यांना.
बरं जाऊ दे, एक दहाला घेऊन टाकू.
नाही
हा घ्या पैसे, देऊ का?
तो एक आडवते घ्या.
बघा मित्रांनो, लाईव्ह सौ चालू आहे.
एक दहाला.
नाही
ओ शेठ, अरे एक दहाला मागितले भाई.
मोठी शेट येऊन जा ना आमच्या.
हा ना, शेत
हो.
या शेठ बघा, यामध्ये थोडी पाणी करा.
ते गावने चारू ते गावने चारू.
केवढ्याला घ्या त्या?
एक दहाला मागितले भाऊ.
त्याला म्हणलं एक पस्तीस घ्या, एक अडतीस म्हणलं, एक पस्तीस घ्या.
घ्याय द्यायचं बोला.
हा ना,
बोला शेठ, बोला, द्या.
हो, तुम्ही सही सांगा ना.
म्हणलं मग तुम्हाला म्हणलं त्याला जाऊ द्या, काय बोलत
मग कसं फायदा? एक तीसला.
पाचलाच मागत होतो मला, जाऊन दे, एक दहाला द्या.
म्हणजे त्याला एक पस्तीस जाऊ द्या. तुम्ही एकतीस म्हणजे तुम्ही शब्द आपला
द्या.
तर मधल्या माणूस शब्दाला मान आपला का आहे ना, आहे ना, आहे ना, बोला ना.
नाही ना, आहे ना शेट आहे ते काय
परत एक एक दहाला.
नाही ना, पुरं काय नाही म्हणजे का हो शेठ?
हो, बरोबर बघा.
हो, जाऊन दे, बोला ना हिशोबाना.
जरा तर खरी आता.
बरं घ्या.
जाऊ दे, एक अकरा मारा ताप शेठ, एक अकराची.
नाही ना.
नाही नाही, कवर चालू नाही, संध्याकाळ घेत.
कमी नाही द्यायची आम्हाला.
कमी नाही द्यायची आता.
अरे बैल लहान लहान आहे ते.
आहे ना, पण लहान मोठे तुमच्या समोर आहे.
पैसे एक अकरा आहे.
आहे ना, बैल बी ना दादा.
मग शेठ काय घ्यायचं फायनल?
हे काय साहेब, हे सर बोला.
ना असं
नाही, मग नाही देत जमत अरे भाऊ. अरे द्या भाऊ एक अकराची.
नाही ना, म्हणून तुम्हाला जाऊ दे, एकतीस लाख जोरदार शब्द घ्या, जाऊ द्या.
मग किती घ्यायचं फायनल? बरं जाऊ दे, एक पंधराला.
नाही
काय करायचो सव जमत नाही का यांचं मला काय?
आता एक पंधराला मागितली.
एक पंधरा मागितले. मला काय म्हणताय?
बरं, म्हणजे एकतीस देऊन टाक म्हणते त्यांना.
एक तीस म्हणते.
एकतीस. हा, एक एक पंधरा मागताय, मला एकतीस म्हणताय. एक एकतीस.
आम्हाला बी नेऊन निघायचे आहे ना दोन पाच हजाराची.
आम्हाला वस्तू यायची ना हो.